नाही म्हणजे मायबाप उद्या येऊन उद्या उद्या येऊन मला घेऊन जातात. नांदेडकर, आ- आजचा माझा व्हिडिओ आहे अ, दोन जावांमध्ये भांडणं झाल्यानंतर अ, जेव्हा सासू छोट्या सुनला काम सांगते आणि मोठी सून अशी तेवर दाखवत बघत असते आणि अ, मोठी सून आहे ना ती आतभाशी करून आलेली आहे, म्हणजे आतभाशीला केलेलं आहे मोठी सून. तर अ, छोट्या सुनाचं कसं फनफन करते बघा आणि तिचं फनफन करणं ते व्हॅल्युएबल आहे का ते पण म्हणजे तुम्ही सांगा कमेंटमध्ये. पण असं होतं, प्रत्येका घरात होतं. तर बघूया, अ, छोटी अ, सुनेला सासूनं काम सांगून आता गेलेली आहे आणि ही काम करत आहे. काम सांगते मलाच, मोठ्या सुनेला आतभाशी करून आणली म्हणून काय झालं, डोसक्यावर बसून ठेवली, महाराणी आहे तिने तर घराची, सगळे तिचंच ऐकतात. सासूला तर तिनं काय जरा सांगावं, तिचंच खरं म्हणते आणि मी सगळं खोटं बोलतो. मी भाकरी केली, भाजी केली, त्याला नाव ठेवायचं, तिनं केली की एक नंबर स्वयंपाक झाला म्हणायचं. आता स्वयंपाक येईना त्याला, मी तरी काय करू. बरं जाऊ दे, ते सगळं जाऊ दे. जवा जवा माझी माय येते माझ्या घरी तवा तवा आहे की नाही तिला हिणून बोलणं, तिला बोलणंच नाही, तिला वेगळंच वागणूक देणं, असंच करतात तो बाई. आणि मी आहे की नाही बघा, सगळं घरचं काम करावं, छोटी आहे छोटी आहे म्हणून चुटूर बुटूर पळत राहते म्हणून मलाच काम सांगायचं. आणि ती मोठी मोठी आहे, तिनं आता म्हणजे इतके दिवस काम केली, तू एकटी आहेस, आता तू आधीच तुझ्या मदतीला तिनं आहे, तिच्या मदतीला कोणी नव्हतं म्हणून सगळं काम मलाच सांगावं की. बर सांगते ते जाऊ द्यावं, मी करतो बी. आता काल बघा दोन पायल्या दळण निसायचं होतं, दुपारपर्यंत सगळे कामं झाले होते. मग दोघीला एक एक पायली द्यायची होय, न- निसायला बसवायची होय की नाही. तू झोप म्हणा मोठ्या सुनाला आणि मला म्हणताना निसायला बसले. बरं निसलो तर निसलो, दळायला बी मलाच वाट लावायचं हाय की नाही. आवनीत आतभाशी केली म्हणून काय आता डोसक्यावर बसवायचं आहे काय. आणि माझा नवरा माझा नवरा तर चट म्हणून बोलला माईला, बोलला तर बोलला, म्हणलं तर त्याला आहे की नाही, हा थांब राहू दे मी सांगतो माईला, मी बोलतो माईला. आणि माईला काय बोलते, तिला काय म्हण नको, आणि मला काय म्हणते, मी तिला काय म्हण नको. तिनं म्हणल्याशिवायच म्हणायला गेलो की तिनं आधी मला म्हणते, तिनं म्हणते अ, काम करना आळशिली हाय, मायबापानं काय शिकिले की मायबापाची हेच होय, आणि लग्न करताना तर बकळ म्हणले तर आता इथं एकच राहिले, घरचं तर सगळं करतो, फक्त रानात जायचं बाकी राहिले. रानात गेल्याने लाड करल की म्हणलो, रानात गेलो, रानात निंदून निंदून दिवसभर संध्याकाळी एवढा मोठा की भारा बांधून दिली. आपण आणि आठभाशी मागत चालत त्याला तर मी म्हणताना एवढा मोठा भारा घेऊन आलो, बरं होय काय बरं ही. मी माझ्या आईला सांगावं म्हणालो, मात्र घरी आहे की नाही चार बहिणी आहेत. आता माझं लग्न लावलंय आणि मोठ्या लेकीचं लग्न लावल्या लावल्या मायबापाला काय टेन्शन द्यावं म्हणून सांगणार चुलू. जर समजा मी माझ्या मायबापाला सांगलो की उद्या येऊन घेऊन जातात, मात्र मी आहे की नाही काय म्हणालो, मायबापाच्या जीवावर इतके दिवस होतोच, आता कशाला त्याच्या घरात जाऊन बसावं म्हणालो. याला लग्न करताना हुंडा घेताना सगळं करताना मोठं गोड वाटले, लय चांगलं बोलले, मला वाटले माय लय चांगलं घर भेटले वाटले. आणि यानं नुसता फोनवर गुलू गुलू बोलत गेलाय, मी तुला असं ठेवतो तसं ठेवतो, आणि माईच्या पुढे तर एक शब्द बोलना, उगा नुसता तवाच बोलत गेलाय फोनवर, काय बोलत गेलाय की मी त्या मट्ट्या याच्यामध्ये पडलो वाटाले बघा बाई, काय बी म्हणा तुम्ही. आता जाऊन ते सांगशाल बरं सासूला, मी तुम्हाला सांगालो, कोणाला सांगू नका.
नाहीतर अजून म्हणायची होय, इथं सांगते तिथं सांगते, हे करते ते करते म्हणून. अजून नवऱ्याला तर मटेरीस येते, माझ्या माईची चुगली कराली म्हणते. चला ते सोयाबीनचं गुत्त घेतलंय म्हणून ते गुत्त कापायला जायचं आहे. मी सासू आणि ते आली की मोठी जाऊ आदवाशी होय, जरा बोटाला लागलं की बशी ते धुऱ्याला ना आम्ही दोघी गुत्त पार पाडावं लागते माय, काय सांगाव. आणि तिनं तर काम येण्यासारखं करून हाताला मारून घ्यायला तर एक नंबर आहे बघा. आणि आल्यानं सोयाबीनचं गुत्त आटपून या, सगळं करा, आलं की हातपाय धुवून येणं आराम करतात. संध्याकाळचा स्वयंपाक माझ्याकडेच आहे आणि मीच स्वयंपाक करावं. असली कथा आहे आमच्या घरची. काय करावं, बघावं लागते, जगावं लागते, काहीतरी करावं लागते. हे अशा प्रकारची म्हणजे कटकट पिटपीट तनतन फणफण असते. आणि हे मोठी जाऊ किंवा लहान जाऊ दोघीपैकी एक कोणी पण करतात, त्यात मोठी जाऊ किंवा लहान जाऊ म्हणून स्पेसिफिक नसतं. पण हे अशी दयनीय परिस्थिती असते आणि मला त्यावेळेला काही वेळेला हसायला पण येत होतं, कारण का माझा जो कॅमेरामॅन आहे दिव्या, ती फार जास्त हसते आणि तिचा हसका चेहरा बघून मला पण हसायला येतं. बरं ठीक आहे, सगळं असो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.